व्यक्त तो करना की विनंती करो महाराष्ट्र आराध्य छत्रपति शिवाजी महाराज स्वर्गीय सेना प्रमुख बालासाहेबाकरे धर्मवीर आनंद दिघे तुम्हें आमचे प्रेरणास्थान महाराष्ट्र के मजी मुख्यमंत्री केंद्रीय मजी मुख्यमंत्री या मतदार संघा लोकप्रिय आमदार आमचे नेते आदरणीय राणे साहेब महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लोकप्रिय लाडके कार्यसम्राट आणि हिंदू रक्षणार्थ ज्यांनी वाहून घेतलेलं असं नेतृत्व आदरणीय नितेजी राणे साहेब आदरणीय वहिनी यांचा वाढदिवस आहे आणि त्याचं औचित्य साधून या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलाय ते या कुडाळ मालवणचे लोकप्रिय कार्यसम्राटाचे आमदार आदरणीय निलेशजी राणे साहेब उपनेते आंग्रे संदीप कुडतडकर आमचे बाळू कुबल सुरेश आद्रेकर संजय पडते दीपलक्ष्मी पडते महिला जिल्हा प्रमुख जो कुडाळकर दीपक पाटकर व्यासपीठात सर्वच उपस्थित मान्यवर बंधू भगिनी पत्रकार मित्रांनो उद्या सतरा तारीखला निलेशजींचा वाढदिवस होता आम्ही फोनवरती त्यांच्याशी संपर्क साधला साहेब आम्हाला यावेळी मालवण बोर्डिंग येथे वाढदिवस साजरा करायचा आहे आम्हाला वेळ द्या निलेशजी म्हणाले महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे आणि माझा वाढदिवस सोमवार या दिवशी येतो आहे मी मी एक लोकप्रतिनिधी आहे मला त्या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे मला कामकाजावरती लक्ष देऊन माझ्या मतदारसंघामध्ये जे मूलभूत जे प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी मांडले पाहिजे आम्हाला राणेसाहेबांनी शिकवण दिली आहे की कामकाजाचा वेळ असताना अन्य गोष्टी करायचे नाही मी तुम्हाला रविवारचा टाइम देतो आणि त्याप्रमाणे रविवारचा आम्हाला वेळ निलेजीने दिला उद्या अधिवेशन असल्यामुळे आणि आपल्याला माहिती आहे गेले तीन महिने निलेजी हा मालवण घोडाळ मधून निवडून आल्यानंतर कशा प्रकारे काम करतायत हे आपल्याला आता पाच एस टी दिसत आहेत नवीन हे पाच एस टी निलेजींच्या माध्यमातून पालकमंत्री नितेशजी राणे असतील राणेसाहेब असतील यांच्या माध्यमातून आपल्याला नवीन पाच एस टी या तीन महिन्यामध्ये निलेजीने आम्हाला मिळून दिले एक अम्बुलन्स दिले अनेक प्रश्न मुंबई गोवा रस्ता असो मच्छीदारांचे प्रश्न असो प्रत्येक प्रश्नावरती अभ्यासपूर्वक भाषण विधिमंडळ कर, मध्ये करताना आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल आज आपण संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फिरत असताना प्रत्येक जण म्हणतो आहे गेल्या व दहा वर्ष आम्ही चूक केली अतिशय हुशार आणि बुद्धिमान आणि कर्तव्य दक्ष असा आमदार आम्ही खरोखरच आता निवडून दिले आहे अशा प्रकारचे जे उद्गार जेव्हा आम्हाला ऐकायला येतात तेव्हा खरोखरच आमचं ऊर भरून येत आज निलेजी प्रत्येक विषयावरती जेवढा बोलतात तेव्हा जुने जाणते सुद्धा आमदार मंत्री सुद्धा बघत राहतात त्यांच्या खांद्याला खांदा देऊन नितेजी तर किल्ल्यात लढवत आहेत नितेजी त्यांना पारंपरिक मच्छीमारांना जो तीन महिन्यामध्ये मंत्री झाल्यापासून तो काय न्याय दिलाय नाहीतर पहिले आमदार बोटीवर जायचे आणि बोटी पकडून आणायचे परंतु नितेजी साहेबांनी अभ्यासपूर्वक मंत्रीपद घेतल्यानंतर सर्वच पर्सने डेलिडी योग्य तो धडा शिकवला आणि पारंपरिक मच्छीमारांना खऱ्या अर्थाने ही दोन मुलं राणे साहेबांची आहे मला या नाही मी उदय सामंतच्या अगोदर बोललो उदय सामंत साहेबांना जायचंय पण मी तुम्हाला मुद्दा मी तुमच्या आधी बोललोय निलेशजींना शिंदे साहेबांनी तिकीट दिलं आणि या तीन महिन्यामध्ये शिवसेनेचं जे वातावरण निलेश केलंय निलेशजींच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना उभी राहत आहे कारण तुम्ही एक महत्वाचा घटक आहे शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांबरोबर आम्हाला दोन अडीच वर्षामध्ये आम्हाला मंत्रीपद पाहिजे आहे त्या कोट्यातून म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी थांबवलंय आमचे आमदार या ठिकाणी कष्ट करतायत संगता वाढवतायत आपल्याला या जिल्ह्यामधला फरक शिमगा प्रत्येक मध्ये असताना सुद्धा वेळेवर लोक आशीर्वाद देण्यासाठी निलेशजीने आले प्रत्येक गावामध्ये आज शिमग्याचे उत्सव आहेत होळीचे उत्सव आहेत निशाणा बाहेर पडलेले आहेत त्यावेळी तुम्ही हे बघितलं पाहिजे की निलेशजी ज्याप्रमाणे काम करतायत त्यामुळे तुम्ही शिंदे साहेबांना या ठिकाणी जाऊन ते सगळं पोचवलं पाहिजे आणि आमच्या कार्यकर्त्यांची आग्रह आहे अडीच वर्षामध्ये जे परिवर्तन होणार आहे खाती बदल होत असतील त्या खात्यामध्ये निलेजी मागणार नाही पण आमचा हक्क आहे आम जर तुम्हाला शिवसेना या ठिकाणी मजबूत होई पाहिजे असेल तर निलेजींना तुम्हाला आशीर्वाद लागेल यासाठी मी तुमच्या अगोदर बोलतोय तुम्ही वेळा या ठिकाणी देऊन आलात राणे साहेबांची दोनही मुलं आहेत आज मला खऱ्या अर्थाने या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नव्वद मध्ये राणे साहेब आले आणि पक्ष महायुतीचा कुठचाही असो मी ठामपणे सांगू शकतो मी तरी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख असलो तरी आम्ही राणे साहेबांच्या इशाऱ्यावरती चालणारी माणसं आहोत राणे साहेब जे बोलतील जे सांगतील तेच आम्ही करणारी माणसं त्यामुळे हे सगळं ह्या जिल्ह्यातलं जे राजकारण आहे हे जे कार्यकर्ते आहेत हे राणे साहेबांच्या शब्दावरती एक संघ चालणारी ही सगळी मंडळी आहे हे मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगेन राणे साहेब म्हणजे आमचं कुटुंब आहे आम्हाला राणेसाहेबांनी कुठलंही आदेश द्यायचा आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी तो पालन करायचा त्यामुळे इथे महायुती जरी असली तरी अंतिम राणेसाहेब जे सांगतील तेच या ठिकाणी होणार कोणीही लक्ष्मी रेषा राणेसाहेबांच्या आदेशाशिवाय ओढाळू शकत नाही एवढं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो दिली आणि आज निलेशजींच्या वाढदिवसाला मोठ्या संख्येने कुठा मालमंत्री या ठिकाणी जनता या ठिकाणी उपस्थित राहिली आहे मी सर्वांना धन्यवाद देतोय आहे उत्सव असताना सुद्धा निलेशजीजीने तीन महिन्यामध्ये जे काम केलं आहे